So guys, we are leaving to this village today, and you know, this is the people around me. You can see. Come!
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपले यूट्यूब चॅनल Kokani Varasयावर. तर मित्रांनो, आता मी जातोय मुंबईला. तर कोकणात येण्या येतानाच्या भरपूर ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला टाकले आहे मी. तर आता पहिल्यांदाच आपल्या कोकणातून मुंबईला जाताना ही ट्रॅव्हलिंगची व्हिडिओ आता होणार आहे. आणि माझ्यासोबत आहे आपली ब्लॉगर वैष्णवी ताई. अजून ब्लॉग आले नाहीत, <laughs> सुरुवात नाही, ब्लॉगरची नाही ती,
पण लवकरच येतील, पण लवकरच येतील. मी ऍक्च्युली
पण लवकरच येतील ते. लवकर ते आले ना का तुम्हाला मी सांगेन कोणतं चॅनल आहे. त्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि ट्रॅकिंगचं असणार आहे, तिचा जो कॉन्टेंट आहे तो ट्रॅकिंगचा असणार आहे. आणि आता आम्ही सगळे निघालो आहे, तर सगळ्यांचं इंट्रोडक्शन रेल्वे स्टेशनला गेल्यावर तुम्हाला देईन की कोण कोण जाते. आता बस आले, थोडी घाई आहे, तिकडे गेल्यावर भेटूया. तर चला या आमच्या काकी. <laughs> तर आता आम्ही आलो आहोत आपल्या गावच्या म्हणजे गांगरे गावच्या बस स्टॉपला आणि खाली बस गेली आहे. थोड्याच वेळेत बस वरती येईल आणि मग त्यानंतर मग आम्ही निघू मुंबईला जायला. आमचा रोहित आणि ही बाकीची सर्व मंडळी जी दोन दिवसासाठी का नाही पण कोकणात आली आणि खूप मजा केली. आणि आता परतीचा प्रवास तुम्ही बघालच पुढे कसा होतोय आपल्या मुंबईचा.
तिकीट एका काढणार का मोजलीस का माणसा?
एक मिनिट, अरे सगळे पुढे नको आणू. तर हा जो समोर तुम्हाला चोंड दिसतात, समोर शेतं दिसतात ना, तर आता आपल्या कोकणात लावणी सुरू आहे आणि त्यामुळेच ते सगळं नांगरून ठेवले नाहीत, चिखल पाडून ठेवले नाहीत आणि लावणी पण आता सुरू आहे. तर असा आपला कोकण पावसाळ्यातून खुलून दिसतो. बघा कसा मस्त सुंदर असा हिरवागार असा निसर्ग. या निसर्गाला आता थोडा निरोप देतोय आणि मुंबईला निघालोय. तर बघूया पुढचा प्रवास कसा होतो.
तर आता आम्ही सर्व आपल्या चिपळूण बस स्टॉपला उतरलो आहे, म्हणजे चिपळूण डेपोत उतरलो आहे. आणि मग इथून आपण चिपळूण रेल्वे स्थानकावर जाऊ आणि तिथून मग आपली मांडवी एक्सप्रेस आहे.
दे दे.
तर आता आम्ही पोचलो आहोत आपल्या चिपळूण स्टेशनला, रेल्वे स्टेशनला. हा बघा, हा पुढं आपला चिपळूण रेल्वे स्टेशन. आणि ही जी काय मंडळी आहेत आपली ती सगळी, हा बघा एवढा पुरा कारभार आणलेला. तो आता परत मुंबईला घेऊन जायचा. चार दिवस मस्तपैकी मजा विजा केलेली, फिरायला बिरायला गेलेला इकडे तिकडे, आणि आता जाता मुंबई आपल्या, हा बरोबर मुंबईला.
चिपळूणकर फणस खावा यावा.
शी आमच्यावर नाही.
चालेल चालेल मला आता मी तुझ्यामध्ये नसते तर फणस घेऊन मी माझ्या घरी जाईन.
पण तो घरी जायचा फणस तूच घेऊन जायचा हातात.
हा मग माझ्या घरी आला पाहिजे.
हा मग तू घेऊन.
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आपल्या चिपळूण रेल्वे स्टेशनला पोचलो आहोत. हा बघा आपला रेल्वे स्टेशन चिपळूणचा. तर गर्दी आहे, पण आता गर्दीचा काय एवढा प्रॉब्लेम नाही, कारण का आमची जी तिकीट आहे ती रिझर्वेशन केलेली आहे, त्यामुळं गर्दीचा काय एवढा प्र-, प्रश्न येत नाही. तर आता आम्ही ट्रेनची वाट बघतो. सगळे जे आपले आमची ताई दादा ते सगळे आणि मामा मामी वगैरे आलेत ते सगळे सगळे आपल्या ट्रेनची वाट बघतायत, मांडवी एक्सप्रेस. तर मांडवी एक्सप्रेस थोड्याच वेळेत आपल्या ह्या प्लॅटफॉर्मला येईल आणि त्यानंतर मग किती गर्दी असेल, कारण का रिझर्वेशनचा डबा आहे त्यामुळे जास्त गर्दी तर नसेल, पण किती गर्दी असेल ते बघूया. आणि तिकडे गेल्यावरती सिच्युएशन, तो जेवढा माहोल असेल तो तुम्हाला मी दाखवेन. आता इकडे चिक्क्या वगैरे घेत आहेत हे आमचे अण्णा.
आणि बाकीचे इकडे जे काय खाऊ वगैरे खात असतील ती. ही आपली ताई, ही मनाली ताई, ही ईशा, हा यश आणि आपली अं, अजून ब्लॉगर झाली नाही, अजून ब्लॉगर व्हायचं बाकी आहे तिचं.
तू का असं मला हे हे करतोय, इंट्रोड्यूस करतोय?
<laughs> ती ब्लॉगर झाली ना का तिचं यूट्यूब चॅनलला मी तुम्हाला सांगेन कोणतं असेल ते. तर अं, तिचं कॉन्टेंट तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी ट्रॅकिंगचं असेल, म्हणजे जे काय हा मग काय
अरे टाकणार आहे sir.
प्रतीक सर, तुमचे खूप ब्लॉग बघतो, सबस्क्रायबर आहेत.
हा मग हा हा धन्यवाद धन्यवाद. हे हा सबस्क्रायबर आहे, हा आमचा दादा रोहित दादा. तर अं, हा आपण आहे, कारण का युट्यूबला सबस्क्रायबर दिसत नाही त्यामुळे माहित नाही.
Please like, share, comment on this YouTube channel, okay?
हा हा धन्यवाद धन्यवाद. हा हा आपल्या ह्या यशचं पण चॅनल आहे ॲनिमल लवर म्हणून, तर तुम्ही जाऊन चेक करा, बघा काय व्हिडिओ टाकलेला आपल्याला माहित नाही, मी काय बघितलं नाही.
And please same.
हा <laughs> आता सांगितलं त्याने. तर आम्ही सगळे वाट बघतोय एस टीची, सॉरी <laughs> एस टीची नाही, आपल्या ट्रेनची, कारण का आता गावाला फिरून फिरून एस टीच आठवते, आता ट्रेन आपली मांडवी येते त्यामुळे.
नका टाकू जा.
हा <laughs> आता ट्रेनची वाट बघतोय आणि अशी मजाक मस्ती चालत राहते आणि अशीच मजा मस्ती करत करत आपण कधी पोचतो आपल्याला जिथे कुठे जायचं असेल तिथे तिथे पटकन पोचतो, असा मजा मस्ती करत करत. तर आता ट्रेन आली का मग आपण जाऊया आणि बघूया कसं काय आपला प्रवास होतो आपला चिपळूण ते मुंबई.
तर आता आम्ही बसलोय एकदम आरामशीर, आमची रिझर्वेशन होती म्हणून. आणि दर टायमाला म्हणजे अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल की चेंगरा चेंगरी आणि गर्दीमध्ये जावं लागतं, तर या टायमाला रिझर्वेशन आहे त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. सगळे एकदम आईस पाईस बसलेत. ही आमच्या बाजूला ईशा बसली आहे आणि त्याच समोर यश, ही वैष्णवी ताई, ही आपली आदिती आणि आपला रोहित दादा जरा बाहेर गेलाय.
वैशी दिदी आधी येते.
आणि इथे आपल्या दोन ताया इथे झोपल्या आहेत, आराम करतायत. आणि हा आपला निसर्गरम्य असा कोकण पावसातून असा एकदम खुलून आलाय बघा, एकदम सुंदर असा हिरवगार. तुम्ही मगाचपासून बघितलं असाल तर ही मांडवी एक्सप्रेस आहे ना आपली, जास्त स्टेशन मध्ये थांबत नाही. मेन मेन स्टेशन असतात ते, जसं काही चिपळूण, खेड, त्यानंतर मानगाव, त्यानंतर ठाणे, नाही सॉरी ठाणे नाही पनवेल, त्यानंतर ठाणा, नंतर दादर. ही अशी आपली मांडवी मांडवी एक्सप्रेस जाते, सुपरफास्ट एक्सप्रेस. आणि हा बघा आपला कोकणातला हिरवागार असा निसर्गरम्य वातावरण. तो आता आम्ही मिस करू, आठवण येईल आता गावची खूप मुंबईला गेल्यावर, एकदम भारी वाटतं. तर थोडीफार मजा करून झाली आहे आणि आता जो आपला दगदगीचं जीवन ते ते आम्ही जगायला जाणार आहे परत मुंबईला. थोडं रिलॅक्समेंट झाली आहे करून.
तर मंडळीनो, आता आम्ही मांडवी एक्सप्रेसमध्ये आहोत आणि आता जस्ट कासू आपला स्टेशन गेला आणि आपली मांडवी तुम्हाला माहिती आहे एकदम फास्ट आहे. तर डायरेक्ट आम्ही दादरला उतरणार आहोत आणि आता थोडी भूक लागली आहे, त्यामुळे थोडी भेल प्रिपरेशन चालू आहे. भेल बनवत आहेत, घरून थोडाफार तयारी करून आणली आहे
मीठ मीठ देऊ? मीठ पाहिजे?
हम्म.
भेलची. आणि आता इकडे आम्ही रेल्वेत घरगुती भेल नाही तर आपली ट्रेनमधली भेल, ती घरगुती स्टाईल कशी बनवतात ते आपण बघूया.
एका चमच्याने थांबा.
आपली वैष्णवी ताई आहे, ती कशी भेल बनवते ते आता बघूया आपण. स्टार्ट, रेडी.
आम्ही घरातून आहे ना आधीच प्रिपरेशन करून आलोय भेलचं.
हां,
त्यामध्ये अं, फरसाण आणि भेल सगळं टाकलंय. आणि आता आम्ही घरातून आहे ना मीठ मसाला आणि कांदा आणि टोमॅटो कापून आणलो.
ओके ओके. हां,
म्हणजे यामध्ये सगळं मिश्रण एकत्र करून आम्ही सगळ्यांना वाटणार आहोत.
आणि ती मिक्स करायची स्टाईल हा, ती एकदम मगापासून एकदम सवय झाली आहे तुला. इकडे आपला कांदा टमॅटो, इकडे कांदा, हे टमॅटो मिरची आणि इकडे तिखट आणि मीठ आणि आमची ही भेल पूर्ण पाऊच आहे. तर स्टार्ट, चला. कांदा टमॅटो, बस बस, खारट होईल खारट होईल.
ओके.
हा बदल कमी.
आता ही अशी
तर हे वैष्णवी स्टाईल आपली भेल.
हा.
आपण
मस्त मस्त.
आणि ही अशी भेल बनलेली आहे आपली.
आणि आणि ही आमची भेल तयार झाली आहे. घरगुती पण आहे, हायजेनिक पण आहे आणि पोट भरणारी पण आहे.
हम्म. तर आमचा हा दादा आहे, त्यांना भेल बनवून
हा आमचा दादा आहे, त्यासाठी ते ताईने भेल बनवणार आहे. तर सांग, खाऊन सांग कशी झाली, खारट झाली आहे, अन्नी झाली आहे, कशी झाली आहे? बेटर बेटर हा मस्त आहे.
काय झालं?
ही आमची ताई, तिला आळस आलाय, ती झोपली आहे. <laughs> आळस नाही आला ॲक्च्युली, ती दमली आहे प्रवास करून करून, त्यामुळे ती वरती झोपली आहे.
हे तू खाणार आहेस ना?
आणि एक्सप्रेशन बघा आपल्या रोहित दादाचे, एकदम भारी मस्त. आणि
एक नंबर.
ज्यांच्या ज्यांच्या रिक्वायरमेंट आहेत, म्हणजे ज्यांना जशी बेल पाहिजे तशी आपली वैष्णवी ताई बेल बनवून देते. त्यामुळे काय बेल मध्ये काही प्रॉब्लेम नाही. तर ही प्रिपरेशनची आयडिया कोणाची होती?
संजना तुम्ही
हां, ही आमची ताई संजना ताई, तिची ही प्रिपरेशनची आयडिया तुम्ही पण वापरू शकता.
प्लीज कधी पण तुम्ही प्रवास करत असाल तर हे असं प्रिपरेशन तुम्ही घरातून करून जावा.
हे सगळं कॅरी करा, हे कॅरी करा आणि आपला प्रवास सुखद बनवा. <laughs> तर मित्रांनो आता आम्ही सगळे आहोत घाटकोपरला. तर प्रवास करून कंटाळा आला, कारण का आता गरमी पण आहे आणि पाऊस पण खूप आहे. आणि गावावरून येताना मुंबईला येताना भरपूर कंटाळा येतो, कारण का मला तर कंटाळा येतो. म्हणून अजूनपर्यंत मी कधी माझा मूडच धड नसतो, खरं तर सांगायचं तर कंटाळा येतो गावावरनं मुंबईला येताना. तर हा ब्लॉग पण मी स्किप करणार होतो, बनवणार नव्हतो एवढा. पण आता आमच्यासोबत आमच्या ताया पण आहेत आणि बाकीचे जे आपले आपल्या गावातले मामा मामी ते सुद्धा आहेत. हिला ओळखता म्हणजे आता अगोदर ब्लॉग मध्ये बघितलं असेल तर ही ईशा, ही आमची मनाली ताई आणि हे आमचे अण्णा. परत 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 रोहित दादा आहे.
रोहित कुठे गेला?
तर आता थोड्याच वेळेत आम्ही दादर स्टेशनला पोहोचू आणि गाडी लवकर आलेली होती पण टायमात गाडी न्यायची म्हणून घाटकोपरच्या मागे गाडी अर्धा तास थांबलेली. तिकडे उतरू आणि तिकडून मस्त की आपली चर्चगेट गाडी पकडून, म्हणजे सॉरी बोरिवली गाडी पकडून आपण मालाड स्टेशनला उतरायचं, तिथून रिक्षा करून घरी जायचं. तर पुढे आपला कसा प्रवास होतोय तो बघूया. आणि आता आपला रोहित दादा पण आलाय. रोहित दादा हाय केला रोहित दादा. स्टेशनला उतरूया दादर स्टेशनला आणि आपली रचनाताई, संजनाताई, मनालीताई आणि जे बाकीचे आपले ब्रोकोट ग्रुप आहे तो दादरलाच उतरणार आहे आणि त्यांना तिथे मी ड्रॉप करून म्हणजे तिथे ते उतरणार आणि मी जाणार आहे मालाडला आमच्या घरी. तर हा बोट जो ब्रोकोट ग्रुप आहे एक नंबर, विषयच नाही, मस्त मजा आली आज प्रवासात. म्हणजे कसं तुम्हाला आधीच सांगितलं की असंच खेळत जो प्रवास होतो तो सुखाचा आणि आनंदाचा प्रवास, त्याच्यामुळं कळत नाही की टाइम कधी जातो. तर आता उतरल्यावर गर्दी नाही एवढी, अजिबात नाही, रिझर्वेशन मध्ये आहे या टायमाला, मग गर्दी नाही आहे, गर्दी कमी आहे, काय नाही, खाली आहे खाली आहे. जरा सुखाचा प्रवास झाला. तर आपली कोकण कन्यात हीच कोकण कन्या होते. हा, हे तुम्हाला सांगायचं राहिलं. तर ही मांडवी एक्सप्रेस आहे, ही दादरला जाते. आणि जी रिटर्न मारतो मी, जे बाकीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसले असेल की मी जी ट्रेन रिटर्न मारतो ती ही असते. साडेनऊला ही ट्रेन येते, तुम्हाला सांगतो जर कोणाला जायचं असेल तर, बसायला भेटत नसेल तर साडेनऊला या दादर स्टेशनला, तिथून ही रिटर्न मारा, सीएसटी ला जा आणि दादरला उतरता, आणि सीएसटी ला उतरतात, तिथे भेटेल तिथे बसा, फक्त ठाण्याच्या डब्यात चढू नका, कारण का उतरवतात पुढे जाऊन. हा, मागच्या डब्यात चढा, मागच्या डब्यात. तर त्यासाठी ही मग येताना आपली कोकण कन्या होते, आता जाताना मांडवी एक्सप्रेस आहे. तर ही इथून अकरा वाजता सुटते आणि आपल्या चिपळूण स्टेशनला चार साडेचारला पोहोचतो. तिथून आपण घरी जातो. पण सध्या आता आपल्याला जायचं मुंबईला मालाडला. तर उतरल्यावर बोलूया, भरपूर झाली माझी बडबड. धन्यवाद.
यश, यश, ट्रॉली वाली बॅग, आपली मोठी वाली बॅग, मोठी वाली बॅग.
काय राहिलं नाही ना खाली? मम्मी, ती पिशवी बघ निळी कुठली वर लागते ना तुमची गोल तिकडे आहे ना, पार्सल आहे. हा, तिथे थांबा, आलो. उतरलोय एस फाय एस फाय. हा, पुढे आहे. आम्ही तिथेच येणार, तिथेच येणार, जास्त पुढे नाही तो. आलो. नाही नाही नाही, तिकडेच बाहेर पडणार, एकदम पुढे नाही तो.
तर अशा प्रकारे दादा आणि बाकीचे जे आपले संजनाताई, रचनाताई, ईशा, आदिती, आपली वैष्णवीताई आणि तो पूर्ण आपला ब्रो कोड ग्रुप आहे, तो आता आपल्या दादर स्टेशनला उतरला आहे, कारण का ते दादरला राहतात आणि आता आपल्याला जायचं आहे मालाडला. तर आता आपल्याला हा एक नंबर प्लॅटफॉर्म आहे ह्या बाजूला. तर इथे आपली नेहमीची जी चर्चगेट टू बोरिवली ट्रेन असते ही येते. तर तिथून मग आपल्याला उतरायचं आहे मालाडला आणि मालाडवरून रिक्षा करून सरळ आपल्या आप्पापाड्यामध्ये जायचं आहे. तर आता जाऊया, आपली ट्रेन येईल बोरिवलीची. आता किती गर्दी असते बघूया ट्रेनमध्ये, कारण का आज नाही, आज कदाचित गर्दी नसेल, कारण का आज संडे आहे, आज रविवार आहे. तरी पण बघूया, काही फिरायला आलेली माणसं असतील किंवा काही पब्लिक असेल तो आता दिसेल तुम्हाला किती गर्दी आहे. बघा, आहे थोडीफार गर्दी आहे. आता चढायला चढल्यानंतर किती गर्दी होईल बघूया. आता येते ट्रेन ह्या साईडून नाही, ही समोर नाही, ह्या साईडून येईल ट्रेन. ह्या साईडून आपली बोरिवलीची ट्रेन येईल. तर पुढे जातोय कारण का पुढेच ब्रिज लागतो. गावाला जसे डेपोचा नंबर असतो तसा आपला इकडं आपल्या प्लॅटफॉर्मचा नंबर असतो. हा प्लॅटफॉर्म नंबर एक. आता पुढे जावं लागेल. मग त्या ब्रिजला उतरलो ना का मग तिथून सरळ वरती चाललो का ब्रिज क्रॉस केला का मग डायरेक्ट आपल्या रिक्षाच्या इथे आपण उतरतो.
तर आता ही गाडी आहे विरारची. तर विरारमध्ये कधी चुकून पण चढायचं नाही, कारण का उतरायला भेटत नाही. हे बघा, प्रचंड अशी गर्दी भेटते विरारला जायला. तर विरारची गाडी पुढे जाऊन खूप भरते. आता इथे आहे, पण आता मी विरारने नाही जाणार आहे, कारण का विरारची माणसं नंतर मग ही करतात, कारण का भांड भांडण होतंच, कारण का त्यांना असतं, कारण का त्यांच्याकडच्या विरारकडच्या गाड्या असतात ना त्या कमी असतात, विरार साईडच्या गाड्या आहेत त्या कमी असतात, त्यामुळे भरपूर पब्लिक जातं इकडनं. तर मग इकडे नाही, आता आपली जी बोरिवली येईल त्याने जाऊया आपण. पण आता थोडी आज रविवार आहे त्यामुळे नॉर्मल आहे, गर्दी एवढी आहे नाही, पण पुढे जाऊन पॅक होते गाडी. तर आता ही आपली जी बोरिवलीची ट्रेन आहे ती येते. तर आता आपण बोरिवलीच्या ट्रेनमध्ये जाऊया आणि बघूया किती गर्दी आहे. तर विरारच्या आपल्या ट्रेनमध्ये एवढी गर्दी नव्हती, पण आता बोरिवलीच्या गर्दी बोरिवलीच्या पण आपल्या या ट्रेनमध्ये एवढी गर्दी नसेल, कारण का आज रविवार आहे, तुम्हाला मी मागाशी सांगितलं असेल. तर आता आपण जाऊया आणि सरळ उतरूया आपल्या मालाड स्टेशनला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण दुसऱ्या बाजूला उतरलो. आपल्याला ह्या बाजूला उतरायचं होतं, तर दोन्ही बाजूला प्लॅटफॉर्म झाल्यामुळे <laughs> परत चुकलो, त्या बाजूला गेलो. बघा, त्या बाजूला गेलो. तर आता आपण मालाड स्टेशनला आपल्या पोहोचलो आहोत आणि आता ईस्टला जायचं आहे. ईस्टला गेल्यानंतर तिथून मस्तपैकी आपल्या मार्केटची रिक्षा असते ती पकडूया. म्हणजे थोडीफारच असते, म्हणजे तिकडे खूप ट्रॅफिक असतं त्यामुळे जास्त मार्केट नसतं. आपला मार्केट नाही, म्हणजे ही आपली गावाला राहिलो त्यामुळे आपण विसरलो. आज मार्केट बनायचं जर इकडे आप्पापाड्यात जायचं असेल तर. आणि हां, आप्पापाड्याची रिक्षा असते आणि मार्केटची सुद्धा रिक्षा असते. तर मार्केटची रिक्षा घेऊन गेलं तर आपलं घर आहे ना ते जवळ पडतं, त्यामुळे आता आपण मार्केटची रिक्षा पकडूया.
तर आता आपण ईस्टला उतरलोय आणि इथून हा समोर जम्बो किंग आहे. एक मिनिट, हा बघा, हा जम्बो किंगच्या इकडून इथे आपली रोजप्रमाणे लाईन आहे की नाही काय माहिती, आज रविवार आहे तर लाईन नसेल कदाचित. रिक्षेत बस रिक्षात बसूया आणि मग सरळ आपण उतरूया आपल्या आपापाड्यात, म्हणजेच मार्केटला. आपापाडा जरा वरती आहे, मार्केट थोडा खालती आहे. तर मित्रांनो, आत्ता मी पोचलोय आपल्या मार्केटला. मागे मार्केट गेला आणि आता सरळ जायचं घराकडे. तर भरपूर दिवस राहिलो गावाला, आता आलोय आपल्या मुंबईला. तर आता घरात जाऊया, फ्रेश वगैरे होऊया. तर हा ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि थोडी मस्ती पण झाली, थोडी मजा पण आली, पण हा आपला ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग म्हणजे कोकणातून मुंबईला येताना हा पहिल्यांदाच आपला ब्लॉग झाला असेल ट्रॅव्हलिंगचा. तर थोडा म्हणजे गावातून बाहेर निघायला मन नाही होत अजिबात, म्हणजे अशी एकदम अशी असा जोश नसतो गावातून मुंबईला यायला, हिरमुसलेपणा असतो ना असा थोडा उदास होतो मन, तसा होतं. तरी पण जाऊ दे, आता काय नाही, आपण आपला ब्लॉग आता आलाय. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला ब्लॉग. आता घरी जाऊया, अंधार. तर मित्रांनो, दमून भागून आता मी माझ्या ह्या मुंबईच्या छोट्याशा घरात पोचलोय. हे आमचे पप्पा, हे आमची मम्मी. जेवण वगैरे झालंय, आता फ्रेश वगैरे होऊन जेवतो मस्तपैकी आंघोळ पांघोळ करून. तर हा आपला जो ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग कोकणातून मुंबईला यायचा पहिल्यांदाच मी बनवलाय, तर हा कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अगोदर तर तुम्ही बघितलं असेल किती मजा आली ब्लॉगमध्ये, तर नक्की सांगा कमेंटमध्ये कसा झाला. व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर, आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.